Hi YouTube family, Rani Dahiphale रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आहे रक्षाबंधन, त्यासाठी रक्षाबंधन रक्षाबंधनच्या सगळ्यांना शुभेच्छा. आज आपण बनवणार आहोत नारळाची एक अशी बर्फी. हे पहा, आपण खोबर खीस नारळाचा करून घेतलेला आहे. साखर विलायचीची पूड टाकून दळून घेतलेली आहे, दूध घेतलेलं आहे आपल्याला. चला तर मग बर्फी तयार करायला आपण घेऊ. व्हिडिओ पूर्ण पहा, व्हिडिओ पूर्ण पाहिल्यावरच रेसिपी तुम्हाला समजेल कशी बनवली कशी नाही. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. हे पहा, आपण कढई ठेवून कढईमध्ये थोडंसं तूप टाकून घेतलेलं आहे. तूप टाकल्यानंतर आपण दोन चार सेकंद मस्त खोबरं पल भाजून घेऊ. आपल्याला फक्त दोन चारच सेकंद भाजून घ्यायचा आहे. त्याचा कच्चेपणा जे आहे ते कच्चेपणा घालायचा आहे. तुम्हाला जर याचा कच्चेपणा घालायचा नसेल ह्या खोबऱ्याचा तर तुम्ही खोबरं तसंसुद्धा वापरू शकता. ह्या बर्फीमध्ये मिठाई मिठाईमध्ये रक्षाबंधनसाठी आपण बाहेरून जे काही मिठाई आणतो त्यापेक्षा घरच्या घरीच अशी मस्तपैकी मिठाई तयार करा. हे पहा, आता आपलं मस्तपैकी खोबरं तयार झालेलं आहे. आता आपण हे काढून घेऊ. हे पहा, हे आपण खोबरं काढून घेतलेलं आहे. हे पहा, आता त्याच कढईमध्ये आता आपण दूध टाकून घेऊ. दूध हे मी मलईसोबत घेतलेलं आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही दूध घ्या. घट्ट जर तुम्ही साई संग जर दूध घेतलं तर मलईच मलाई खाल्ल्यासारखी खूप मस्त अशी आपली ही मिठाई लागते. फक्त आपल्याला याचा पाक तयार करायचा नाही, साखरच विरघळून घ्यायची आहे. आणि जसं की आपण चिपकते हाताला तशा पद्धतीत आपल्याला हे तयार करून घ्यायचं आहे.
पहा मस्तपैकी साखर विरघळलेली आहे. आता आपण हे काढून घेऊ. हे पहा आपण खाली काढून घेतलेलं आहे. खाली काढून घेतल्यानंतर मस्तपैकी असं आता आपण याच्यामध्ये खोबरं मिक्स करून घेऊ. थोडं थोडं करून आता आपल्याला हे मिक्स करायचं आहे. हे पहा हे मिक्स करून घेतलेलं आहे. आता मस्तपैकी आपण एका ताटाला तूप लावून घेऊ. हे पहा मस्तपैकी असं ताटाला आपण तूप लावून घेतलेलं आहे. हे जे आपण मिक्स करून घेतलेलं होतं मस्तपैकी हे पहा अशा पद्धतीत आता ताटामध्ये थापून घेऊ. रक्षाबंधनच्या पौर्णिमेला नारळी पौर्णिमा सुद्धा म्हणले जाते. त्यासाठी चला तर मग म्हणलं बाहेरून काही मिठाई आणण्यापेक्षा आपण घरीच नारळाचीच मिठाई तयार करूत आज. आपण मस्तपैकी हे थंड झाल्यानंतर याचे आपण काप तयार करून घेऊ वड्या. ह्याला थंड होऊ द्यायचं आहे. हे पहा किती मस्तपैकी अशी आपली बर्फी हे सेट झालेली आहे. आता मस्त आता आपण याचे काप करून घेऊ.